नमस्कार मंडळी, आज आपण मिक्सर न वापरता, आंबे न पिळता अगदी नवीन पद्धतीने आमरस कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. तसेच आमरस काळा पडू नये म्हणून त्यासाठी सुद्धा काही टिप्स सांगणार आहेत. तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे की तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग लगेच वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रत्नागिरी हापूस आंबे घेतलेले आहेत. रत्नागिरी हापूस आंबा कसा ओळखायचा ते पाहूया. या आंब्याची साल अगदी पातळ असते आणि यावर तुम्ही पाहू शकता अशा सुरकुत्या पडलेल्या आहेत, म्हणजे हा रत्नागिरी हापूस आंबाच आहे हे ओळखायचं आहे. बाजारातून बऱ्याच वेळा आपण आंबे आणतो पण ते खराब निघतात. ते आंबे कसे ओळखायचे ते पाहूया. आंब्याच्या पाठीमागच्या बाजूला असं थोडंसं दाबून बघायचं, म्हणजे आंबा खराब आहे की नाही हे कळतं. आपण जर असं थोडंसं दाबलं तर तो भाग वरती आला म्हणजे आतून पोकळ आहे आणि तो आंबा खराब आहे असं ओळखायचं. जो भाग मी दाबलेला आहे तो खालीच आहे म्हणजे हा आंबा अगदी छान आहे. जर खराब आंबा असेल तर तो भाग वरती येतो आणि पुन्हा पूर्ववत होतो, म्हणजे तो आंबा आतून खराब आहे हे ओळखायचं. आता आपल्याला आमरस तयार करायचा आहे, पण त्या अगोदर हे सगळे आंबे आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आंब्याचं जे तोंड आहे ते पाण्यामध्ये बुडालं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हे आंबे ठेवायचे आहेत. आंब्यावरती बरीच धूळ असते, काही घाण असते, त्यामुळे हे पाण्यात अर्धा तास जरी आपण भिजवले ना तरीसुद्धा यावरची माती वगैरे जे काही असतं ते निघून जातं आणि तोंडाला जो चीक असतो तो सुद्धा निघून जातो. हे आंबे मी अर्धा तास पाण्यात ठेवले होते. आता हे आंबे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर कोरड्या कपड्याने आपल्याला हे पुसून घ्यायचे आहेत. आंबा असा पाण्यात ठेवल्यामुळे त्यातील जी उष्णता असते ती कमी होते आणि आंबा खाण्यास हा थंड वाटतो आणि त्याचबरोबर याला काही घाण धूळ असते तीसुद्धा निघून जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमरस तयार करताना कधी पण आंबे हे कट करूनच मगच त्याचा रस तयार करायचा. बाहेरून आंबा कितीही चांगला दिसत असला तरीसुद्धा आतून हा खराब निघू शकतो, त्यामुळे शक्यतो आंबा कट करूनच मग त्याचा रस तयार करायचा. रस तयार करताना वरचं तोंड जे आहे ते कट करून घ्यायचं आणि नंतर साईडच्या बाजू कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान असा आंबा इथे आपला आहे, अजिबात खराब नाहीये. आता आमरस तयार करूया. त्यासाठी इथे एक मी मोठी वाटी ठेवली आहे, त्यावर अशी पुरणाची चाळण प्रत्येकाच्याच घरात असते, ती यावर ठेवायची आहे. पण ज्यांच्या घरी नसेल त्यांच्याकडे या पद्धतीची चाळणी असेल तरीसुद्धा चालेल. आज आपण अजिबात मिक्सर न वापरता, आंबे न पिळता आमरस तयार करणार आहोत. आमरस आपण दोन पद्धतीने तयार करणार आहोत. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही आमरस करू शकता.
सगळ्यात अगोदर इथे आंब्याचं जे वरचं टोक आहे ते मी कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या आंब्यावरची जी साल आहे ती सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आंब्याची जी साल आहे ती किती पातळ आहे. आता तुम्ही ही साल दोन प्रकारे सुद्धा काढू शकता. सुरीने किंवा बटाट्याचं जे साल काढायचं असतं त्याने सुद्धा तुम्ही ही साल काढू शकता. आंब्याच्या सालीला तुम्ही पाहू शकता अजिबात आंब्याचा गर किंवा काहीही राहिलेला नाहीये. याच पद्धतीने आपण आंब्याची पूर्ण साल काढून घेऊया. आंब्याची साल मी इथे काढून घेतलेली आहे. आता आंबा कट करून घेऊया. कधी कधी आंबा हा आतून खराब असू शकतो, त्यामुळे इथे मी कट करून घेत आहे. आता आंबा जो आहे तो फक्त आपल्याला या चाळणीवर असा घासून घ्यायचा आहे. आंबा असा घासून घेतल्यामुळे आपोआपच जो रस आहे तो चाळणीच्या खाली पडतो आणि आंब्याचे जे धागे वगैरे काही असतील ते वरचे वर राहतात आणि मस्त असा खाली आपल्याला मऊसूत आंब्याचा रस मिळतो. त्यासाठी आपल्याला अजिबात लाईट मिक्सरची गरज पडत नाही. दुसरी पद्धत म्हणजे आपण आंबा अगोदर जो कट करून घेतला होता तो चाळणीवर अशा पद्धतीने घासून घ्यायचा, त्यामुळे सहज अगदी आंब्याचा रस खाली पडतो. मला ही पद्धत सोपी वाटते, त्यामुळे शक्यतो मी ह्याच पद्धतीने आमरस तयार करून घेत असते. अशा पद्धतीने आमरस तयार केला ना तर सालीला सुद्धा अजिबात गर शिल्लक राहत नाही. आता आपण याच पद्धतीने आंब्याची जी कोय आहे तिचा सुद्धा सर्व रस काढून घेऊया. या पद्धतीने आमरस केला तर अजिबात गर सुद्धा वाया जात नाही आणि आंबा खराब असला ते सुद्धा सहज समजतं. तुम्ही पाहू शकता आंब्याची जी कोय आहे त्याला अजिबात गर शिल्लक राहिलेला नाही, सगळा गर जो आहे तो निघालेला आहे. सगळ्या आंब्याचा गर आपण याच पद्धतीने काढून घेऊया. इथे मी सर्व आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. चाळणीला जे काही लागलं असेल ते हाताने असं सर्व काढून घ्यायचं आहे. चाळणीला सुद्धा अजिबात गर शिल्लक राहिलेलं नाहीये. इथे आपला अगदी छान मौसूद असा आमरस तयार झाला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर घालूया आणि छान एकत्र करून घेऊया. हवं तर तुम्ही यामध्ये आवडीप्रमाणे विलायची पावडरसुद्धा घालू शकता. इथे आपला मस्त असा आमरस तयार झाला आहे. आपण आंबा चाळणीवर घासून घेतल्यामुळे अजिबात यामध्ये गुठळी शिल्लक राहत नाही. बऱ्याच वेळा आमरस आपण हा मिक्सरमध्ये करतो, त्यामुळे सुद्धा तो काळा पडू शकतो, त्यामुळे शक्यतो याच पद्धतीने आमरस तयार करा. आता तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये दूध किंवा पाणी घालू शकता. आमरस तयार केल्यानंतर तो शक्यतो काचेच्या भांड्यात ठेवायचा, त्यामुळे तो लवकर काळा पडत नाही. आणि यामध्ये तुम्ही आंब्याची कोय जरी घातली ना तरीसुद्धा आमरस लवकर काळा पडत नाही. त्यामुळे आमरस तयार झाल्यानंतर तो लगेचच काचेच्या भांड्यामध्ये ठेवायचा, स्टीलच्या भांड्यात ठेवू नका, त्यामुळे तो काळा पडेल. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.